काल भारतीय जनता पक्षाच्या वतीने एक वृत्तपत्रामध्ये एक ॲड देण्यात आली. त्याच्यामध्ये जनतेला प्रश्न विचारला की तुम्ही जेव्हा मतदान करता, इथे सरकार निवडता, तर त्याचा जल्लोष तुम्हाला भारतामध्ये ऐकायला आवडेल की पाकिस्तानमध्ये ऐकायला आवडेल? तर पूर्ण ॲड अगर आपण पाहिली तर कुठेही राष्ट्रीय काँग्रेस पक्ष किंवा इंडिया अलायन्सच्या कुठल्याही घटक पक्षाच्या नावाचा उल्लेख नव्हता. पण तरीही चोर के दाढी में तिनका जसं म्हणतात तसं बरोबर मुस्लिम लीगचे ची बी टीम आणि पाकिस्तानचे एजंट म्हणून काँग्रेसच्या नेत्यांना हिरव्या मिरच्या ढोण्याखाली झोंबल्या आणि लगेच साप वळवळायला लागले. आणि मग काल त्यांचे ते विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार त्यांनी आपले असली जे काही रंग आहे तो बाहेर दाखवला आणि कसाबला कोणी कसाब किंवा करकरेजींच्या मधला जो काही एक घटनाक्रम आहे ते करून शहीदांचा तर अपमान केलाच आहे, पण त्याचबरोबर पाकिस्तानवर असलेलं त्यांचं प्रेम, इकडचा जो काँग्रेस पक्ष आहे त्याला मतदान देणं म्हणजे भारतामध्ये तिरंग्याच्या पेक्षा तिरंगा खालती उतरून पाकिस्तानचा झेंडा फडकवणं. जिथे जिथे काँग्रेसची सत्ता आली आहे, उदाहरण कर्नाटकामध्ये काँग्रेसची जेव्हा सत्ता आली तेव्हा विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तान जिंदाबाद आणि पाकिस्तानचे झेंडे फडकताना आपल्याला दिसले. म्हणजे हे जे काय आता पाकिस्तानचे एजंट म्हणून आपल्या भारतामध्ये स्वतःला भारतीय म्हणून इथे पाकिस्तानचं काम करतायत, स्वतःला काँग्रेसचे नेते मंडळी म्हणतायत आणि मग देशभक्त असलेले भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या अशा देशभक्त संघटनांना, लोकांना, कार्यकर्त्यांना फक्त पाकिस्तानमध्ये आपल्या बसलेल्या बापांना खुश करण्यासाठी टीका टिप्पणी करायची आणि मग त्यांना खुश करण्यासाठी सगळं काय परीने प्रयत्न करायचे, हेच एक कलमी कार्यक्रम आहे. त्याच्यात धागा धरून आज सकाळी संजय राजाराम राऊतनी, ज्याचं मी वारंवार बोलतो, ज्याचे धर्मांतर झालेलंच आहे, तो काय आता हिंदू राहिलेला नाही आणि अपेक्षेप्रमाणे त्यांनीही राष्ट्रीय स्वयंसंघ आणि करकरेंच्या मध्ये भांडण कसं होतं, कसं काही संघाच्या लोकांनी येऊन ह्याला सांगितलं. आता हा भांडूपमध्ये बसून बिलावल भुट्टोची अगर भाषा करत असेल, जी भाषा काही महिन्या अगोदर, काही वर्ष, मला वाटतं गेल्या वर्षी बेनझीर भुट्टोच्या मुलाने बिलावल भुट्टोने भारताबद्दल, मोदीजींबद्दल, राष्ट्रीय स्वयंसंघाबद्दल जी काय भाषा वापरली, तशीच तशी भाषा हा महाराष्ट्रातला बिलावल भुट्टो म्हणून संजय राजाराम राऊतनी आज सकाळी वापरली.